नमस्कार मित्रांनो, गुरांसाठी चारा पिकाचे नियोजन करताना कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे की जेणेकरून संपूर्ण पोषणतत्व हे आपल्या चाऱ्यातूनच मिळाले पाहिजे. कारण गुरांच्या संतुलित आहाराचा जर विचार केला तर सत्तर टक्के भाग हा चाऱ्याचा, तर सत्तावीस टक्के भाग पाणी व तीन टक्के भाग आपण खुराक म्हणून देत असतो. अशा प्रकारे जर व्यवस्थित नियोजन राहिले तर जनावरांचे आहाराचे नियोजन हे चांगल्या प्रकारे होत असते. यातच आपण चारा जो खाऊ घालतो त्यात सत्तर टक्के प्रमाण हे ओल्या चाऱ्याचे म्हणजे हिरवा चारा आणि तीस टक्के प्रमाण हे सुक्या चाऱ्याचे असले पाहिजे. हिरवा चारा दिवसातून तीन वैरण तर कोरडा चारा हा दिवसातून दोन वैरण हा दिलाच गेला पाहिजे. म्हणून चारा पिकांसाठी कोणत्या पिकांचा आपण उपयोग करू शकतो की जेणेकरून चाऱ्यातूनच संपूर्ण पोषणतत्व हे गुरांना मिळू शकते. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर करून घ्या व व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती आपल्या लक्षात येईल. तर हिरव्या चाऱ्याचे नियोजन करत असताना प्रामुख्याने तीन भागामध्ये विभाजन केले जाते. एक तर म्हणजे एकदल पीक, दुसरा म्हणजे द्विदल पीक आणि तिसरा म्हणजे हायड्रोपोनिक्स. एकदल पिकाचा विचार केला असता आपण त्यामध्ये कणसावरील मका, शाळू तसेच ज्वारी या पिकांचा आपण उपयोग करू शकतो. यामध्ये पोषणतत्वांचे प्रमाण भरपूर असते, त्यामुळे दूध देणाऱ्या जनावरांसाठी हा चारा खूप उपयोगी ठरतो. तसेच द्विदल पिकाचा विचार केला असता यामध्ये लसूण घास, दशरथ घास तसेच चवळी, मूग या पिकांचा उपयोग केला पाहिजे. यामध्ये प्रोटीनचे प्रमाण भरपूर असते, त्यामुळे जनावरांच्या शरीरातील पोषणतत्वांची झीज भरून निघते व जनावर स्वस्थ व दुधामध्ये भरपूर वाढ होते. आणि याचसोबत जर हायड्रोपोनिक तंत्रज्ञानाने तयार केलेल्या मक्याचा चाऱ्याचा जर उपयोग केला तर यामध्ये पोषणतत्व दुप्पटीने आपल्याला मिळतात. त्यामुळे खुराकाप्रमाणे या हायड्रोपोनिक मक्याचा आपण उपयोग करू शकतो. अशा प प्रकारे जर हिरव्या चाऱ्याचा आपण योग्य नियोजन केले तर जनावरांना हिरव्या चाऱ्यापासून मिळणारे पोषणतत्व हे चांगल्या प्रकारे मिळतात व दूध उत्पादक जनावरांना या चाऱ्याचा चांगल्या प्रकारे फायदा होतो. यासोबत कोरडा चारा आपण तीस टक्के देतो. तर कोरड्या चाऱ्याचे नियोजन करत असताना कोरड्या चाऱ्यामध्ये ज्वारीचा चारा हा सगळ्यात सकस चारा म्हणून ओळखला जातो. तर कोरड्या चाऱ्या म्हणून आपण ज्वारी, मका, बाजरी अशा चाऱ्यांचा उपयोग केला पाहिजे, जेणेकरून चांगल्या प्रकारे पोषणतत्व हे चाऱ्यातून देखील जनावरांना मिळत असतात. यासोबत संतुलित असा खुराक देखील जनावरांना देणे गरजेचे असते. त्यामध्येच कॅल्शियम, फॉस्फरस तसेच इतर मिनरल्स मिळतील अशा प्रकारे मिनरल मिक्सचरचा उपयोग आपण खुराकात नेहमी केला पाहिजे. त्यासोबत मीठ व खाण्याचा सोडा याचा देखील खुराकामध्ये उपयोग केला तर आपल्या गुरांपासून मिळणारे उत्पन्न हे दुपटीने होते. धन्यवाद. माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.